हा आज भारतीय जनता पार्टी इंदिरानगरच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे लाडके समाजसेवक आणि माझी आमचे भारतीय जनता पार्टीचे सचिव सन्मान्य जनार्दनदाकार आणि आपल्या कार्यसम्राट नगरसेवक माजी नगरसेविका सेवक संगृत सुद्धा यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आज ज्येष्ठांसाठी छत्रीवाटपाचा कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांचा दे गुणोगर सोहळा मलाही फार त्या ठिकाणी आनंद वाटला कार्यक्रम अनेक जण ठेवतात परंतु ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी खरी ती महत्त्वाची गरज कार्यक्रम ठेवला पाहिजे असं आणि ह्या ठिकाणची एकूण लोकॅलिटी पाहता इथला जो वर्ग आहे तो धोपडपट्टी वजा हो चालीमध्ये राहणारा वर्ग आहे आणि ह्या वर्गासाठी त्यांच्या नक्की गरजा काय आहे त्यांना नक्की काय हवं आहे हे पाहण्यासाठी थी तिथलाच एखादा समाजसेवक असावा लागतो आणि त्यांच्या गरजा त्यांना त्या ते ठिकाणी जी काही व्यवस्था पाहिजे ती व्यवस्था पाहण्याचं काम आमचे जनार्दन ताजार यांनी दिलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना वाटलं की आम्ही छत्री द्यावी प्रत्येकाला त्या ठिकाणी वाटतं छत्री ही शंभर दोनशे रुपयात मिळते परंतु जो एखादा ता गरजबंत असतो ज्याच्या घरी तशी कठीण परिस्थिती असते महिन्याचं गुजरान करताना त्याला ज्यावेळी तारंबळ उरते त्याची अशा वेळेला तो छत्रीसुद्धा घेत नाही शंभर दोनशे रुपये तो विचार करतो मी आता घेतली तर माझ्या मुलांचं कसं काय क महिना कसा मी घालतो अशा पद्धतीनं त्यांच्या मनामध्ये अनेक विचार असतात अशा वेळेला असा एखादा समाजसेवक येतो जनार्दन दादासाहेब आणि त्यांना वाटतं की माझ्या इथल्या रहिवाशांना ही गरज आहे ती गरज छत्रीची आहे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्येष्ठ नागरिकांना घरी फार सगळे महत्व देत नाही आता अजून मा आपण पाहिला किंवा ह्या ठिकाणची वस्ती पाहिली तर ज्येष्ठांचा किती त्या ठिकाणी त्या ज्येष्ठांना काय काय मिळत असेल ही शंका वाटते म्हणून त्यांना छत्रीवाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे विद्यार्थी आहेत इथला विद्यार्थी शिकतो ही सर्वात मोठी गोष्ट आहे एक विद्यार्थी शिकला तर अख्ख्या घराला सुधरवतो लक्षात ठेवतो त्याचा करिअर बनतो आपण त्या ठिकाणी शहरामध्ये करिअर करिअर करून उपयोग नाही इथल्या लोकॅलिटीमध्ये सुद्धा जाणं गरजेचं आहे इथला विद्यार्थी दहावी पास होतो हा त्याच्यासाठी फार मोठा विषय असतो आणि त्यांच्या पालकांसाठी मोठा विषय असतो अशा वेळेला अशा विद्यार्थ्यांचा जेव्हा सत्कार आपल्या एखाद्या व्यासपीठावर होतो त्यावेळेला अनेक विद्यार्थी त्याचा पाहत असतो अनेक पालकवर्ग पाहत असतो की यांच्या मुलाचा या ठिकाणी सत्कार झाला माझ्याही मुलाचा या ठिकाणी सत्कार व्हावा म्हणून तो अभ्यास करायला लागतो माझा सत्कार झाला मी आणखी शिकावं ही इच्छा त्याच्यामध्ये निर्माण होते ऊर्जा त्याच्यामध्ये निर्माण होते किती मोठं काम आहे पहा अशा पद्धतीनं कामं केल्यात नगरसेविका असताना देखील आमच्या संगीता दे सुतार यांनी न प्रचंड कामं पूर्वीपासून इंद्रानगर वस वसाहत सुरू वसा, असल्यापासून वसा, वसा, दादा सुतार या ठिकाणी कार्यरत आहेत मग इथे त्या जुन्या आमचे मागचे माझे आमदार जनार्दन गौरी यांच्या मागे लागून त्यावेळेला इथं एक समाज मंदिर त्या ठिकाणी तयार करून घेतलं आणि शाळा बघितली त्या शाळेमध्ये स्वतःच आमच्या संगीतादायी सुद्धा त्या ठिकाणी शिकवले आज ती शाळा मोठी झाली विद्यार्थी इथल्या आहेत ते शिकतात कामाधंद्याला असणाऱ्या पालकांना आज कमवतील तेव्हा संध्याकाळी खातील अशी परिस्थिती असणारा पालक हा विद्यार्थ्यांना लांब जाऊन काय शिकवणार आहे अशा वेळा त्यांची गरज ही इथल्याच शिक्षणाची होती आणि इथं शिक्षण देण्याचं काम हे आमच्या माजी नगरशीलका संगीतादा शिकार शिकार यांनी केलं आरोग्य केंद्र नव्हतं बऱ्याच वेळा त्यांना दुर्भ्यास तुर्भ्यापर्यंत जावं लागत होतं इथून जायचं म्हटल्यानंतर चालण्यासाठी अर्धा तास लागतो किंवा रिक्षात गेलं तर शंभर रुपये खर्च येतो अशा वेळेला नागरी आरोग्य केंद्र असावं ते नार नागरी आरोग्य केंद्र देखील पाण्यासाठी अनेक वेळा भनगडी व्हायच्या अनेक वेळा त्या ठिकाणी तक्रारी यायच्या खूप मारामाऱ्या देखील झालेल्या आहेत अशा वेळेला घरोघरी त्यांना त्या ते ठिकाणी पाणी मिळावं त्याचा पाठपुरावा केला आणि तो पाठपुरावा सक्सेस झाला आज घरोघरी पाणी मिळतोय किती लोकांचा त्या ठिकाणी वेळ वाचतो आहे जेव्हा त्या ठिकाणी कामाधंदा करणारी एखादा कुटुंब असतो त्या कुटुंबाला फार वेळ मिळत नाही पाण्यासाठी जर चार चार तास जर बाहेर थांबावं लागलं तर तो खाणार काय कमवणार कधी अशा वेळेला अशी देखील गरज किती दूरदृष्टी होती त्यांनी त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था घरोघरी केली लाईट आलं सगळ्या सुखसोयी या ठिकाणी उपलब्ध आहेत मला खूप आनंद वाटला की आज अशा ठिकाणी मी कार्यक्रमाला आलो आहे ज्या ठिकाणी खरोखर जिथल्या लोकवस्तीची ही गरज आहे ती गरज भागवण्याचं काम या ठिकाणी आमचे जे दाम्पत्य आहे सन्मान्य जनार्दनदादा सुतार आणि आमच्या सौ माझी नगरसेविका संगीता सुतार यांच्या माध्यमातून झालेलं आहे मी त्यांचं खूप खूप या ठिकाणी कौतुक करतो आणि इतर रहिवाशन माझ्या खूप शुभेच्छित मला अत्यंत आनंद वाटते की सालाबादप्रमाणे एकोणीसशे पंच्याण्णवला महानगरपालिका यातील स्थापन झाली होती त्याच्या अगोदरपासून सुतार साहेब या इंदिरानगरच्या वास्तव्यासाठी किंवा या इंद्रानगर, इंद्रानगर हे नाव हे सुद्धा सुतार साहेबांनी या वस्तीला दिलं आणि ही वस्तीची स्थापना झाली आणि मूलभूत सुविधा जी महानगरपालिका आहे स्थापन त्याच्या अगोदरपासून सुतार साहेब इथे कार्यरत राहून या जनतेची सेवा करण्यासाठी तत ते तत्पर्यंत होते आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत मलाही ती संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी सुद्धा इथे लगभग करून तर हे गुणगौरवचा जो आपण सरकार समारंभ ज्येष्ठ नागरिकांचा केलेला आहे वया वाटप असेल छत्री वाटप असेल किंवा विद्यार्थ्यांचा गुणगौरव असेल पण मुलात म्हणजे इथे शाळाच नव्हती आणि अशा वेळेला इथे स्थानिक जी लोकं होते ती उदरनिर्वाहासाठी सेवेसाठी बाहेर जात असताना आपल्या मुलांना शिक्षणापासून वंचित असेल आणि त्यावेळेला मग सुधारसाहेबांनी इथे एक शाळा ओपन करून स्वतःची एक आमची रूम होती त्या रूममध्ये मी स्वतः येऊन आणि दोन आणखी आम्ही टीचर्स लोक ठेवले आणि प्रत्येक घरात जाऊन मुलांना बाहेर काढून त्यांना शिकवलं आणि त्यांना चौथीपर्यंत आम्ही एकाचच्यामध्ये ए एका, एका साईडला आम्ही पहिली दुसरी घेत होतो तर दुसऱ्या साईडला दुसरी तिसरी चौथी असं करून आम्ही चौथीपर्यंत इथे म्हणजे असे एक दोन तीन वर्ष आम्ही शिक्षण शिकवलं त्याच्यानंतर दोन हजार पाचमध्ये जेव्हा मी निवडणुकीला इलेक्शनला इलेक्शनला उभ्यानंतर निवडून आल्यानंतर शाळेमध्ये तिथे शाळेचे बांधकाम झालं आणि त्या शाळेमध्ये ही जी विद्यार्थी होते ह्या विद्यार्थ्यांना आम्ही तिथे ट्रान्सफर करून शिक्षण दिलं आणि मूलभूत गरजा ज्या होत्या म्हणजे अन्न वस्त्र निवारा जसं आपण बोलतो तशा प्रकारे इथे सुरुवात जी असेल तर ती खऱ्या अर्थाने सुरुवात सुद्धा साहेबांनी या इंद्रानगरच्या नावापासून त्या या वस्तीच्या लोकांना करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि ते काम करण्याची जी संधी मला मिळाली अशी सुशिक्षित गावं होती आमची पण इकडेच का निवडलं कारण इथे खरंच गरज होती आणि ती गरज करण्यासाठी काहीतरी आपल्याला चालना मिळते काहीतरी आपल्याला काम करण्याची संधी मिळते म्हणून आम्ही तुर्भा गावच असून सुद्धा या साईडला आमची शेती असल्याकारणाने इकडे येऊन या नागरिकांना एक जो आपल्याला काय देत देताय किंवा आपल्याला जी काही सेवा करतायत ते सेवा करण्याचं काम स्वतः साहेबांनी केलं आणि त्यांच्या हाताला हात लावून मी सुद्धा ते सहकार्य करण्याचं काम केलं आणि येणाऱ्या ज्या नंतरच्या ज्या इलेक्शन आल्या त्या इलेक्शनमध्ये उभं राहून निवडून आल्यानंतर लोकांनी मला भरघोस मताने निवडून दिलं आणि त्याच्यानंतर ज्या सुविधा आहेत त्या सुविधा तर आम्ही दिलेल्याच आहेत आणि आत्ताच आपले जे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष राजेश पाटील साहेब झालेले आहेत डॉक्टर राजेश पाटील साहेब हे सुद्धा कार्यरत तितकेच आहेत कारण तेसुद्धा सक्षम आहेत लहानपणापासून तेसुद्धा नव्याण्णवपासून ते किंवा नाईंटी टूपासून ऐकून त्यांचं कार्य पण त्यांचं खूप कार्य आहे आणि ते नक्कीच आम्हाला सहकार्य करतात आणि करतील ह्याची अपेक्षा मी पूर्ण जनतेच्या वतीनं मी त्यांच्यावर अपेक्षा ठेवलेली आहे आणि ते नक्कीच आम्हाला याच्यामध्ये यश देतील किंवा आम्हाला सहयोग करतीलच हे मी खात्री देत आहे आणि पुन्हा या इंद्रानगरला राजेशाही पद प्राप्त होणारच आणि ह्या ज्या आपण समाज मंदिरामध्ये आपण इथं स्थायिक आहोत ह्याच समाज मंदिरमध्ये एक माझं छोटंसं असं घर होतं त्या घरामध्ये आम्ही इथे शाळा मुलांना शिकवलं आणि त्याच याच्या जागेवर आता ही जागा आम्ही ट्रान्सफर करून ही समाजासाठी किंवा महानगरपालिकेला देऊन समाज मंदिर इथे स्थापना केलेली आहे आणि या समाज मंदिरामध्ये मग देवीचा उत्सव असतील किंवा गणपतीचा उत्सव असेल इथे साजरी करून साजरीकरण केलं जात असते आणि संपूर्ण इंद्रानगरचं लोक ही तितकाच आम्हाला पाठबल आणि मनोबल त्यांचं लाभलेलं आहे ज्येष्ठ नागरिक आणि गुण विद्यार्थी गुरुगुरु कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे नवनिर्वाचित कार्यसम्राट डॉक्टर राजेश पाटील उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वात मला जास्त आनंद वाटतं की आमच्या वसाहतीसाठी जिल्हा अध्यक्ष जे आहेत ते स्वतःही कलाकाराच्या कार्यकर्त्यापासून ते आजपर्यंत आले त्यामुळे ह्या वसाहतीची काय समस्या असतील त्या काय जाणीव आहे काय आहे हे त्यांना ज्ञात आहे आणि त्या अशा ज्यांना ज्यांनी कार्य केलं आहे त्याला त्या कार्याची पो पावती देण्यापेक्षा त्याला कार्य काय आहे ते कसं करायचं हे, करा हे माहीत असल्यामुळं मला जास्त आनंद होतो माननीय जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आल्यात आणि त्यांना हे आमच्या कार्यक्रमाचे वसाहतीच्या लोकांच्या जनतेच्या सर्वांच्या भावना त्यांनी जाणून घेतल्या आणि त्याबद्दल सर्वच जनताच्या वतीनं मी त्यांचे पहिले आभार मानतो